नमस्कार मित्र हो, आम्ही आज बाजारवाडा मासुर्लीचा मधला धनगरवाडा येथे चिखलीगुट्टा शर्यतीसाठी आलेलो आहोत. ही आमची सगळी चिखलीगुट्टा छंदिक संघटना गावातली आहेत बघा. ते सुनील पवार, पिंटू झाटे, आमचे मडगावचे संदीप पाटील, रवी ड्रायव्हर, हां ते सांगील तन्मय पाटील, हे आमचे शंकर मामा, हे आमचे धनाजी मामा, संकेत कुंदेकर, किरण जाधव कडगाव, अनिल पवार, दीपक पाटील, आमचे मडगावचे मोरे सरकार आणि हे आहेत शेळके, काय यांचं नाव, शिवडावचे रुपेश थवी. आणि पहा आता ह्यो आमचा कॅमेरामन सोन्या पण इथं आलेला आहे, सोनेश भुतल, प्रणेश भुतल उर्फ सोन्या. आणि हा आहे शिवा. हा कसं आलंय बघा मारायला परत. ह्यो आहे शंकर, तिकडं का पाठीमागं नाचा आहे, ह्यो सोन्या आहे, तो मडगावचा मोठा सोन्या, हा आपला गुन्या. आज काय तुफानला आणला नाही मैदानावर. हे नवीन हत्यार आज शिवा आणलेला आहे. शिवानी ह्या सोन्याचा पैरा आहे, ह्या शंकरचा आणि हा नाच्याचा पैरा आहे आणि ती घरचीच जोडणं आहे, गुन्ह्या आणि सोन्या, ह्यो ह्यो गुन्ह्या आणि ह्यो सोन्या. तर आता आम्ही सगळी निघालो आहे. पहिल्यांदा इथं भाकरी खाणार आहे आणि भाकरी खाऊन नंतर मग बैल जोडणार आहे शर्यतीसाठी. मित्र बघा कशी भाकरी खायला चालू आहे. लांब आल्यामुळे 90 किलोमीटर लांब मैदानला आला, त्यामुळे भाकरी घेऊन सगळी जोडणं चालू आहे. मी देखील भज्यावर भाकरी खायलोय. मित्रो, आज आपण आणलेल्या तिन्ही जोड्या नंबरात लागलेल्या आहेत. बघा, आपण आज सर्वांना गुलाल केलेला आहे. ओके. नाच्या, सोन्या, नाच्या आणि शंकर 10व्या नंबरात लागलेले आहेत. तो सोन्या पांढरा आणि ह्यो शिवा नवीन आणलेलं पाडं सहाव्यात लागलेले आहेत. आणि ह्यो शंकर आहे, ह्यो गुन्ह्या आणि सोन्या ही पाचव्यात लागलेली आहेत. बघा, शिवा आज पहिल्यांदाच टाईट होतं सकाळपासूनच.